ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी आमच्या स्टार स्पोर्ट्स क्लबने मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या खाली एंटी केळकर मेमोरियल इंटरस्कूल क्रिकेट टुर्नामेंट सुरू केली अठ्ठेचाळीस वर्ष म्हणजे जवळजवळ चार पाच तप झाली आणि या माध्यमातून साडेसातशे खेळाडू मग रणजी ट्रॉफीमध्ये गेले टेस्ट क्रिकेटमध्ये पण पुढे आले टाइम टाइमशेल्ड खेळले म्हणजे ज्याला म्हणता येईल की राज्य पातळीवरचा राष्ट्रीय पातळीवरच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धेत या ठाणे जिल्ह्यातील खेळाडू खेळले याचा आम्हाला खूप समाधान आहे आणि त्याच्याकरताच ही टुर्नामेंट आम्ही सुरू केली होती मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या रजिस्ट्रेशनखाली म्हणा किंवा अफिलेशन खाली ह्या टुर्नामेंटच्या या अठ्ठेचाळीसाव्या वर्षाचा स्पर्धा जी आहे ती उद्यापासून म्हणजे बावीस तारखेपासून दादूजी कोणतेव स्टेडियमवर सुरू होते मला सांगायला आनंद वाटतो की निरनिराळ्या भागामधल्या विद्यालय शाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये भाग घेतात ही स्पर्धा जी आहे ती अंडर सिक्स्टीन स्पर्धा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा चालते आपण देखील या स्पर्धा बघायला या आमच्या या खेळाडूंना प्रोत्साहन द्या आणि एक तारखेपर्यंत लागोपाठच स्टेडियमवर किंवा अन्य ठिकाणी काही मॅचेस जे आहेत त्या कल्याणला देखील मैदानामध्ये होणार आहेत आणि एक ज्याला म्हणता येईल की ठाणे जिल्ह्यातली किंवा महाराष्ट्रातली एक दर्जेदार अशी स्पर्धा या निमित्ताने ही होत असते आपणही या स्पर्धेला प्रोत्साहन द्या आणि आपण आवर्जून आमच्या या स्कूल बॉईजच्या खेळाडूंचा खेळ बघण्यासाठी अवश्य अवश्य त्या ठिकाणी व्हिजिट करा धन्यवाद